नझीर करीम शेख हे त्यांचं आधार कार्ड आहे, त्याचबरोबर हे वोटर ID आहे आणि या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव हे मयत असं दाखवलेलं आहे. आम्ही मतदारांना सहायता करण्यासाठी एक कक्ष जो इथे काँग्रेस पक्षाचा उभा राहिलेला आहे त्या पक्षामध्ये व्हॉलंटिअरिंग करतोय आणि हे व्हॉलंटिअरिंग करत असताना आम्हाला अनेक धक्कादायक गोष्टी समोर आलेल्या आहेत. माझ्यासमोर नझीर करीम शेख हे त्यांचं आधार कार्ड आहे, त्याचबरोबर हे वोटर ID आहे आणि या मतदार यादीमध्ये त्यांचं नाव हे मयत असं दाखवलेलं आहे. म्हणजे जी व्यक्ती election कमिशनच्या दृष्टीने मृत्यू पावलेली आहे ती जिवंत आहे याचा पुरावा मी तुमच्यासमोर देतो आहे. हे संपूर्णपणे election कमिशनचं अपयश आहे. मी अशी मागणी करतो की आज संध्याकाळी मतदान संपेपर्यंत यांना त्यांचा मतदान करण्याचा अधिकार बजावता यावा यासाठी election कमिशननी कार्यवाही करावी. मी संदीप बर्वे पुन्हा एकदा विनंती करतो की आपण सर्वांनी ही गोष्ट लक्षात घ्यावी की अनेक अशी नावं, जी नावं स्वतः जी व्यक्ती जिवंत आहेत त्यांना मृत दाखवण्यात आलेलं आहे, त्यांची नावं डिलीट केली गेलेली आहेत आणि खूप मोठा अन्याय आहे. आणि असे जर प्रकार सगळ्या बूथवर असतील तर याचा खूप मोठा फटका या निवडणुकीमध्ये बसू शकतो.